मीरा भाईंदर परिसरातील बांधकाम व्यावसायिक समय चव्हाण यांच्या गाजलेल्या हत्याकांड प्रकरणात मोठी कारवाई करण्यात आली. या प्रकरणातील मुख्य सूत्रधार म्हणून नाव समोर आलेला कुख्यात गँगस्टर सुभाष सिंग ठाकूर याला मीरा भाईंदर पोलिसांनी फतेहगड कारागृहातून अटक करून ठाणे न्यायालयात हजर केले. ठाणे न्यायालयात सुभाष सिंग ठाकूरला मोठ्या पोलीस बंदोबस्तात सादर करण्यात आलं. 26 फेब्रुवारी 2022 रोजी भर दिवसा बांधकाम व्यावसायिक समय चव्हाण यांची गोळी झाडून निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. या घटनेमुळे संपूर्ण मीरा भाईंदर आणि ठाणे परिसरात खळबळ उडाली होती. तपासादरम्यान या हत्येच्या कटामागे सुभाष सिंग ठाकूरचा सहभाग असल्याचं निष्पन्न झाल्यानंतर त्याचं नाव मुख्य सूत्रधार म्हणून पुढे आलं. आज न्यायालयात हजर करण्यात आल्यानंतर ठाणे न्यायालयानं सुभाष सिंग ठाकूरला 22 तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. या प्रकरणात आणखीन कुणाचा सहभाग आहे का याचा तपास पोलीस कोठडीदरम्यान करण्यात येणार असून या हत्याकांडाच्या मुळाशी असलेला कट उघडकीस आणण्यासाठी पोलीस कसून चौकशी करतायत.
सिंग ठाकूर यांना ठाणे सत्र न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. कोणता हा नेमका गुन्हा होता आणि काय नेमका युक्तिवाद पार पडला?
आज सुभाष सिंग ठाकूर या आरोपीला समय चव्हाण murder case Virar police station या मोका केसमध्ये आज रिमांड कामी हजर केला असता त्याच्यामध्ये त्यांचा महत्त्वाचा रोल आहे. ती समय चव्हाणला मारण्याची सुपारी त्यांनी दिली होती, त्यांच्याकडे दिली होती असे आरोप आहे त्यांच्यावर. त्याकरता त्यांना आज कोर्टासमोर हजर केले असता आम्ही त्याच्यामध्ये तपासकामी आरोपीची पोलीस कस्टडीची 7 दिवसाची मागणी केली होती. तपास अधिकारी ACP Ballal साहेब स्वतः हजर होते, त्यांनी देखील कोर्टात आमची बाजू मांडली. त्यामध्ये आरोपींनी गुन्हा करताना जे काही मोबाईल फोन्स वापरले ते फोन कुठे डिस्पोज ऑफ केले, वेपन कुठे डिस्पोज ऑफ केलं आणि अखिलेश तिवारी म्हणून जो आरोपी आहे, आरोपी नंबर 13 यांनी ती वेपन या आरोपीच्या सांगण्यावरून डिस्पोज केली अशी आम्हाला माहिती आहे. त्याकरता त्याची पोलीस कस्टडीची मागणी केली, जी कोर्टाने आम्हाला मंजूर केली. 22 डिसेंबरपर्यंत आरोपीला पोलीस कस्टडी मंजूर करण्यात आलेली आहे.
काय नेमके नवे खुलासे होतील, काय वाटतं? जे शस्त्र वापरण्यात आलं होतं, मोबाईल फोन असेल किंवा जी पैशांची खंडणीची जी काय नेमके खुलासे होतील?
पैशाचा देवाणघेवाण होतं.
यामध्ये आम्हाला पैशाची जी देवाणघेवाण झालेली आहे त्या देवाणघेवाणमध्ये यांना किती पैसे मिळालेले आहेत, एक्झॅक्ट किती अमाऊंटचे कॉन्ट्रॅक्ट होतं ते समय चव्हाणला किल करण्याचं, याचा खुलासा होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे वेपन डिस्पोजलची खुलासा होण्याची शक्यता आहे. ॲज वेल एज यामध्ये अजून कोणी इन्व्हॉल्ड आहे का? आत्तापर्यंत 14 आरोपी निष्पन्न झालेले आहेत, अजून कोणी आरोपी इन्व्हॉल्ड आहे का हे देखील निष्पन्न होण्याची शक्यता आहे. त्यामुळे कोर्टाने आम्हाला सफिशियंट पोलीस कस्टडी दिलेली आहे.
पुढची तारीख नेमकी केव्हाची दिलेली आहे आणि काय नेमका युक्तिवाद केला जाईल?
22 डिसेंबर पुढची तारीख दिलेली आहे, त्या दिवशी त्यांना कोर्टासमोर हजर करणार आहे. त्याच्यामध्ये जर प्रोग्रेस असेल, इन्व्हेस्टिगेशनमध्ये जर आम्हाला प्रोग्रेस मिळाला तर पुढील तपासासाठी आम्ही पुन्हा त्याची पोलीस कस्टडी मागणार आहोत.